हजरत सैलानी बाबा बहुउद्देशीय संस्थेतर्फे मोफत सर्वरोग निदान तपासणी शिबिर, सातशेहून अधिक नागरिकांनी घेतला लाभ. यावेळी औषध देखील मोफत देण्यात आली. श्रीरामपूर येथील हजरत सैलानी बाबा बहुउद्देशीय संस्था या सेवाभावी संस्थेतर्फे रविवारी एकोणीस जानेवारी रोजी सकाळी नऊ ते दोन या वेळेत मोफत सर्वरोग तपासणी शिबिराचे आयोजन लोकमान्य टिळक वाचनालय, आझाद मैदान येथे करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे उद्घाटन समारंभ आमदार हेमंत ओगले, करणदादा ससाने यांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आले.
तज्ञ सन्माननीय डॉक्टर कुमार चोथानी साहेब हे देखील उपस्थित राहणार होते, परंतु त्यांच्या प्रकृती अस्वास्थ्यामुळे आज ते येऊ शकलेले नाहीत, परंतु त्यांनी देखील आपल्या सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा आणि सदिच्छा दिलेल्या आहेत. आजच्या या कार्यक्रमास त्याचबरोबर उपस्थित असणारे doctor Adil Jiwani, dental clinic, doctor Adnan Musani, general physician, doctor Parag Tupe, नेत्ररोग तज्ज्ञ, डॉक्टर वैभवी गिरमे, नेत्ररोग तज्ज्ञ, त्याचबरोबर doctor Mayur Kapse, orthopaedic surgeon, doctor Mukundji Shinde, general surgeon, Aarti Shinde, general physician, doctor Nazim Shaikh, बालरोग तज्ज्ञ आणि त्याचबरोबर डॉक्टर सागरजी जयस्वाल, स्त्रीरोग तज्ज्ञ आणि त्याचबरोबर उपस्थित असणारे पॅथॉलॉजिस्ट श्री शामराव काळे साहेब आणि आजच्या या शिबिरास त्यांचं विशेष सहकार्य लाभलेलं आहे. या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या रुग्णांना औषधे देखील दिली जाणार आहेत, तर त्या औषधांसाठी ज्यांचं सहकार्य आहे असे श्रीरामपूर मेडिकलचे संचालक शहबाज रंगरेज आणि त्यांचे सर्व सहकारी या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या शिबिराची सुरुवात दीप प्रज्वलनाने या ठिकाणी होत आहे.
शिबिरामध्ये रुग्णांची तपासणी देखील मोफत तर औषधही मोफत देण्यात आले.
काम करणारे आपण आहात. आज या ठिकाणी हजरत सैलानी बाबा बहु बहुउद्देशीय संस्था श्रीरामपूर यांनी आयोजित केलेल्या मोफत आरोग्य तपासणी शिबिरानिमित्त उपस्थित असलेले श्रीरामपूर नगरपालिकेचे उपनगराध्यक्ष करणदादा ससाने, ज्यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम केला जातोय ते दिलशाद बंधू सर्वच जण आणि विशेष करून उपस्थित असलेले या ठिकाणी doctor Adil Jiwani, Adnan Musani, doctor Parag Tupe, doctor Vaibhavi Girme, doctor Mukund Shinde, doctor Aarti Shinde, doctor Nazim Shaikh, Sagar doctor Sagar Jaiswal, Shri Shamrao Kale पॅथॉलॉजीवाले आणि ज्यांनी विशेष करून या ठिकाणी मदत केली आहे ते श्रीरामपूर मेडिकल असो असोसिएशनचे शहबाज र रमरेज, उपस्थित असलेले आमचे मित्र ज्यांची नुकतीच भारत सरकारच्या नोटरीपदी निवड झाली ते समीनभाई बागवान, उपस्थित सर्वच मान्यवर आणि ज्यांनी हा विशेष करून उपक्रम केला ते हजरत सैलानी बाबाचे बाबाशी संबंधित सर्वच समाजसेवक ज्यांच्या माध्यमातून हा एक अतिशय चांगला उपक्रम सा या ठिकाणी होत आहे. मी मला एक आनंद वाटतोय की आपण सुरुवातीला सांगितलं की जात भेद आणि धर्म वगैरे या गोष्टी आड न येता तुम्ही कायम कार्यरत असता. आम्ही पाहतो, आम्ही पण तिथे जातो. सध्याला म्हणजे सध्याला म्हणण्यापेक्षा करणदादा आणि आम्ही एकत्रितच ऑफिस केले आहे, त्यामुळे आपले रोज आपण तिथे पाहत असतो की येणारे सर्वच जाती धर्मातले लोक तिथे येतात. तर हाच एकोपा आपल्याला भविष्यात टिकवावा लागणार आहे आणि या एकोपाच्या जीवावरतीच आपलं श्रीरामपूर उभं आहे. आणि हेच जर राहिलं, श्रीरामपूर उभं राहिलं तर आपोआपच बाकीच्या इतर गोष्टी सहज शक्य आहेत. कारण आजकाल पाहतो की आपण फार वाईट पद्धतीने चुकीच्या ट्रॅकवरती सगळ्या गोष्टी जायला लागलेल्या आहेत. त्यामुळे ज्या ठिकाणी सेवा आहे त्या ठिकाणी कधी म्हणजे आज आम्ही राजकारण ही, ही एक सेवाच आहे, डॉक्टर डॉक्टर पेशा हाही एक सेवाच आहे. तिथं हा विचार नाही केला गेला पाहिजे की हा या जातीचा आहे तो त्या धर्माचा आहे, आणि शेवटी माणूस येईल तो हा माणूसच आहे. हा एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा घेऊन ज्यावेळेस आपण हजरत सैलानी बाबांच्या माध्यमातून हा एक चांगला स्तुत्य उपक्रम राबवतात, सगळ्यांची समाजाची सेवा करण्याचा उपक्रम राबवतात आणि या ठिकाणी सर्वच आप-, आपण पाहतो की समोर बसलेले सर्वच वेगवेगळ्या क्षेत्रातील सर्व सगळ्यांनी सर्वांनी प्रावीण्य मिळवलेले डॉक्टर या ठिकाणी उपस्थित आहेत. एक चांगला उपक्रम आपण या निमित्ताने राबवतात. आम्ही आपल्याला माझ्या व्यक्तिगत ओगले कुटुंबाच्या वतीने आपल्याला शुभेच्छा देतो, विधानसभेच्या माध्यमातून आपल्याला शुभेच्छा देतो व येणाऱ्या काळामध्ये असेच आपण उपक्रम राबवत राहावेत, लोकांची सेवा करत राहावेत. ज्या ठिकाणी शक्य असेल त्या ठिकाणी आम्हाला सांगा, जी काही मदत लागेल, हे करणदादा असेल, मी असेल, आपल्याला शंभर टक्के मदत करू. आणि हा एकोपा आपल्याला टिकून पुढे घेऊन गेलं पाहिजे, कारण शेवटी सेवा हा आपला ज्यावेळेस धर्म आहे तर सेवा धर्मामध्ये आपण सगळ्यांनाच बरोबर घेऊन आज एक चांगला आरोग्य स-, तपासणीचा उपक्रम करतात. त्याचबरोबर आपण औषधे देतात, कारण शिबिरे होतात परंतु औषधं वगैरे दिली जात नाहीत, तर तीही देतात. एक चांगला उपक्रम आपण करतात. मी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो व या ठिकाणी आज रविवार असून सर्व डॉक्टर लोकांना आपण डिस्टर्ब केलं आणि तरीही आपण सगळं सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला, आपलाही धन्यवाद देतो. परत एकदा.
बाबा सामाजिक आणि सांस्कृतिक ट्रस्ट यांच्या वतीने आयोजित केलेल्या या आरोग्य शिबिराच्या निमित्ताने उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे लाडके आमदार आदरणीय हेमंत तात्या ओगले, तसेच सर्व सन्माननीय डॉक्टर आहेत, आगेशताई आहे, शिं ताई आहेत, किरमीताई, आकाशताई दोन्ही पण आहेत, दिनेश सर पण आहेत, तुपे सर आहेत, जयस्वाल सर आहेत. आता ते क्लासमेट आहे माझे नाजिम सर, ते आता माझ्याबरोबर अकरावी बारावीला होते, ते सर झाले. आम्ही बसलो हे काम करत आता काय. हां, नाजिम सर आहेत, अदनान सर आहेत आणि हां काळे सर आहेत, दिवानी सर आहेत जमले. आणि या सगळ्या याच्यामध्ये रंगरेज आपले मित्र आहेत ते मेडिकलवाले. आणि या सगळ्यामध्ये खऱ्या अर्थाने जो बिनसाद परिवार गेल्या अनेक वर्षांपासून हे सामाजिक कार्य त्यांनी लावून धरलेलं आहे. कोणताही छोटा मोठा उत्सव असला तर अत्यंत हिरिरीने, तसं बिचाऱ्यांची कोणती पार्श्वभूमी नाही, परंतु एक सुरुवात करायची, चांगलं काम करायचं. मग त्याच्यामध्ये कलीम भाई असतील, असलम भाई असतील, जुबेर भाई असतील, या सगळ्यांनीच, आबूबा असतील, या सगळ्यांनी काही ना काहीतरी स्वतःमध्ये स्किल डेव्हलप केलेलं आहे की ज्या माध्यमातून लोकांना कशी मदत करता येईल. मग ते आता करिअर अकॅडमी चालवतात, कधी कराटे शिकवतात, अनेक प्रकारचे उपक्रम राबवून लोकांना कशी मदत करता येईल ही त्यांची भूमिका असते. आता एक चांगलं आरोग्य शिबिर या ठिकाणी त्यांनी आयोजित केलं. जे जे काही शक्य होईल ती मदत करण्याची भूमिका नेहमीच त्यांची असती. आणि खऱ्या अर्थाने हे म्हणजे आपलं घरचं काम आहे. तर ते लहानपणापासून मी या, या सगळ्याबरोबर राहिलेलो आहे. आता ते आपले स्वर्गवासी जुबेर भाई होते, ते माझे क्लासमेट आहे. म्हणजे हे सगळ्या लहानपणापासूनच आपले सर्वांचे मित्र सहकारी, आम्ही या सगळ्या मंडळामध्ये ज्या ज्या वेळेस भंडारा असायचा काही असायचं ते एकदम मनापासून सगळं आपली मदत करायची, सगळ्या मिळून मिसळून काम करायचे. हे आपलं म्हणजे आपलं परिवाराचंच काम आहे असा एक प्रकारचा आहे. एक चांगला कार्यक्रम आज या श्रीरामपूर शहरामध्ये तुम्ही घडवून आणला. सर्वसामान्य नागरिकाला अनेक समस्या असतात. आता खरं तर त्यांना सगळ्या डॉक्टरांना तुम्ही रविवारी डिस्टर्ब केलं, हे बी त्यांच्याकडून मी तर थोडंसं तुम्हाला म्हणजे त्यांचा हक्काचा वेळ तुम्ही घेतलाच तुम्ही सर, परत जाऊ द्या, आज थोडंसं एक तासभर थोडंसं तुम्ही इथं द्या, जेणेकरून अजून तुमच्या हातून ही चांगली सेवा होईल. मी पुन्हा एकदा या सर्व सैलानी बाबा ट्रस्ट त्याचे सर्व स सर्व पदाधिकारी आणि सर्व बिनसद परिवाराचे सर्व सदस्य यांचे मी मनापासून अभिनंदन करतो. एक चांगला उपक्रम हाती घेतला. भविष्यकाळात सुद्धा जे जे काही मदत या ट्रस्टला लागेल ते आम्ही सर्व करू असे बोलतो. धन्यवाद.
या मोफत आरोग्य तपासणी शिबिरात शहरातील सर्व तज्ज्ञ डॉक्टर यांनी तपासणी केली. यावेळी doctor Adil Jiwani dental clinic, doctor Adnan Musani general तपासणी, डॉक्टर पराग तुपे नेत्ररोग तपासणी, doctor Vaishali Kapse physiotherapist, doctor Vaibhavi Girme नेत्ररोग, डॉक्टर मुकुंद शिंदे जनरल तपासणी, डॉक्टर आरती शिंदे जनरल तपासणी, डॉक्टर नाझीम शेख बालरोग तज्ज्ञ व त्वचा, डॉक्टर सागर जयस्वाल स्त्रीरोग तज्ज्ञ, डॉक्टर मयूर कापसे आर्थोपेडिक, श्री शामराव काळे यांनी पॅथॉलॉजी अशी रुग्णांची तपासणी करून सेवा दिली. सदर चेकअप दरम्यान दिले गेलेली औषधे ही श्रीरामपूर मेडिकलचे शहबाज रंगरेज यांनी वितरण करण्याचे काम पाहिले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ॲडव्होकेट समीम बागवान यांनी केले, तर आभार ॲडव्होकेट भाऊसाहेब डोखे यांनी मानले.
हां, त्याबद्दल ते अजून एक म्हणजे त्यांना एक अजून एक गौरवपद मिळालं, म्हणजे ते नोटरी झालेले आहेत. तर जरूर ते सर्वसामान्यांच्या मदतीला येतील अशी मी त्यांच्याकडून अपेक्षा करतो, कारण ते आहेत सर्वसामान्य, त्याच्यामुळं त्याच्याबद्दल दुमत कोणाचं राहणार नाही की त्यांना जे पद मिळालेलं आहे नोटरीचं, त्यांचं ते जास्तीत जास्त वापर हे सर्वसामान्यांसाठी होईल. आता राहिलं आभार प्रदर्शन साहेब, तर आभार प्रदर्शन हे बाहेरच्या लोकांचं करायचं असतं, परंतु इथं जी गोष्ट आहे ते सर्व आम्ही घरचेच आणलेले आहेत. इथलची जी म-, समीन सरांनी सांगितलं की आम्ही बाहेरची कोणची न आणता इथल्या इथलची जी लोकं आहेत, आमच्या दररोजच्या भेटीची गाठीचे जे डॉक्टर आहेत, आमदार आमचा लोकल आहेत आणि आमचे नगरसेवकसुद्धा आणि करणदादासुद्धा लोकल आहेत. करणदादाच्या नजरेसमोरच आम्ही चोवीस तास असं असं म्हटलं तरी चालेल. आणि आधी, अं, जयंतराव ससाणेंच्या साहेबांच्या नजरेत आम्ही कायम होतो, त्यांची शिकवण होती श्रद्धा सबुरी, हे आम्ही आतापर्यंत तशीच ठेवलेली आहे. आणि साहेब आता ह्या कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन मी याच्यासाठी करतो की हा जो कार्यक्रम आहे इथलच्या ज्या रविवारी ज्या डॉक्टरांनी त्यांचा जो रविवारचा हक्काचा लिव असतो तर तो आम्हाला त्यांनी दिला गेल्याबद्दल, आणि विशेष म्हणजे ज्यांच्याकडे गेलो आम्ही त्यांनी कुणी नकार नाही दिला. तर मी सर्व डॉक्टरांचे पहिले आभार मानतो की तुम्ही तुमचा रविवारचा बहुमूल्य वेळ तुमच्या कुटुंबास न देता हे वाढीव कुटुंबासाठी दिला, जे दररोज तुम्ही सात दिवस करता म्हणून. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमचे आमदार जे लोकप्रिय आहेत आणि दुसरी गोष्ट म्हणजे करणदादा ससाणे, त्यांचाही मी आज आभार प्रदर्शन करतो की त्यांनी वेळात वेळ काढून आमच्या एका शब्दावर हा कार्यक्रमाला आले आणि आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवली. तर मी सर्व जणांचे मी आभार मानतो आणि धन्यवाद करतो.
या शिबिरास यशस्वी होण्यासाठी सदरच्या सर्व रोग निदान शिबिरासाठी रुग्णांची नावे नोंदणीसाठी new Abu bag production, Yashraj medical, Shrirampur medical, Saikrupa medical, Shriram medical, Kothari medical, Manik medical, Krishna medical, Davkhar medical, Gaurav medical, Kshitij medical, Vinayak medical या सर्व ठिकाणी नावनोंदणी करून तसेच हजरत सैलानी बाबा बहुउद्देशीय संस्थेचे सर्व पदाधिकारी सदस्य यांनी अधिक परिश्रम घेतले. तिरंगा न्यूजसाठी असलम बिन साद, श्रीरामपूर. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्याकरता आपल्या तिरंगा न्यूज युट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा व आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच संपर्क करून सदस्य व्हा. संपर्क शहाण्णव पासष्ट चव्वेचाळीस अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव. आपल्या हक्काचं व्यासपीठ.